सांगा बोनसाय म्हणजे काय?
नाही माहिती, तुम्हीच सांगा काय ते.
बोनसाय म्हणजे जी झाडं मोठी होतात ना, त्यांचं छोटं व्हर्जन असतं.
इकडे येऊन सांगा, काय ऐकायला नाही आलं. हे कशाचं आहे?
बोनसा.
बोनसाय, बोनसाय.
म्हणजे काय असतं ते?
जी मोठे झाडं असतात ना, त्यांचं छोटं व्हर्जन असतं.
जे मोठे झाड असतं त्यांचं छोटं व्हर्जन असतं का? ओके, म्हणजे ह्याचे मोठे पण असतात का?
म्हणजे मोठेच झाड असतात, त्यांना कापून कापून छोटं बनवलेलं असतं.
बर, आणि हे कुठून मागवले काकी त्यांनी? दिसा नाही पण एवढं छोटं आहे ते.
वाराणसी.
वाराणसी. कशावरून ऑर्डर केलं तुम्ही असं?
हे असंच बघायचं फेसबुकवर इकडून तिकडून.
आपल्या तिथं मध्ये लावतात ना, आम्हाला पण खिडकीतून दिसेल असं.
कशाला?
झाड.
तुम्ही टप द्या आधी तुमचा.
याच्यात माती टाकायला लागेल.
आमचा टप आईंना विचारून घेऊन या सांगितलंय ना. त्यात काय मिक्स केलंय ह्याच्यामध्ये, टप मध्ये? आणि
इकडे नको ठेवू.
2 मिनिट राहू दे काही लगेच.
बरं, याच्यात माती टाक थोडीशी. त्याच्यात थोडी माती टाक.
पण जरा.
किती नाद आहे हो तुम्हाला झाड लावायचा?
असलंच पाहिजे थोडा.
हा.
लोकांना कशाचे कशाचे नाद असतात, आपल्याला तर झाड असेल.
तर आपल्याला चांगले नाद आहेत ना.
याच्यात टाकू का रे थोडीशी?
हो का, इथून यांनी झाडाची लाईन लावली आहे.
वृक्षारोपण करतो आम्ही, वृक्षारोपण.
आणि काकी त्यांना फुल हेल्प करतात है ना?
काय नाही करत, 10 शिव्या खायला लागतात. होती मदत थोडी.
किती शिव्या खातात?
थोडी मदत होती मग.
10 शिव्या खाते तेव्हा एक मदत ना.
हुशार आहे.
ते कुठे लावायचे आता?
हे असं कुंडीत
ते सांगा ना कुठून ऑर्डर केलंय ते.
मी वाराणसीवरून ऑर्डर केलं.
लोटसचं झाड. वाराणसी कोणाकडं केलं तर?
मित्र आहे आपला एक तिथं, तिकडून केलं.
अजून एक येईल का आम्हाला?
मिळेल ना.
किती दिवसामध्ये फुलं लागतात त्याला?
फुलं नाही, आता तो उगवल्यावर आहे, मग लगेच कसं काय फुलं लागते?
आणि किती रुपयाला भेटलं ते एवढं लांबून का आपलं असंच?
500 रुपयाला.
500 रुपयाला?
दोन्ही.
तुम्हाला पाहिजे का असं लोटसचं झाड? बघितलं का तिथं?
किती?
हा.
फुलं.
फुलांना ऑर्डर करून केले माहिती का वाराणसीवरून.
यायला किती दिवस लागले?
यायला किती दिवस लागले प्रतीक भाऊजी?
शनिवारी केलं, आज आलं.
शेण तिकडनं आणलं गोठ्यावरून. हा.
शेण कुठून आणलं? गोठ्यावरून त्या का?
हो.
किती मेहनत ना, किती मेहनत. बरं, आता ते आलं तर बरं आहे.
येईल, येईल.
बस का?
किती जण बघायला आलेत बघा लोटसचं झाड.
कायला टाकायचं?
नवीन काहीतरी वेगळं झाड आहे.
नवीन काहीतरी आले गवळी वाड्यात.
ते खालून लिकेज आहे का?
नाही नाही.
कुठलं असलं खालून लिकेज आहे?
लेकाचे कारनामे बघितले का?
मुलाखत घेतली का?
खंडू त्याची घे मुलाखत.
यांची घे.
त्यांची खांड त्याची घेऊ का मुलाखत?
हा, खंडू तात्याची.
ते झाड आहे का?
कमळाचं झाड बघितलं का?
नाही. काय झाड लावले?
तो का तिथं ठेवलंय?
हळूहळू उचलतो असतो.
काकी दाखवा त्यांना.
हा, काय काय झाड आहे?
हे बघा, हे कमळाचं आणि लिलीचं वाराणसी.
कुठून आणलंय? वाराणसी.
वाराणसी.
हम्म.
वाराणसीवरून आणलं का?
कुरिअरनी मागवले.
कोरियरने?
हा.
बया, आम्हाला देऊन का?
आहे का आपल्या गवळी वाड्यात असे?
नाही नाही
नाही नाही, हे सकाळी दुसरं झाड आलं कुरिअरनी.
झाड पण येतात का कुरिअर?
हा, 300 रुपये.
बया,
किती रुपयाचं?
300 रुपये एक.
काही
300 रुपयाचं, 500च आहे.
एक 300 ला आहे हो.
एक
एक
एक 300, दोन
300ला,
300.
600.
500ला दोन असं असेल.
ओके.
काय काय आवड आहे.
लयच आवड आहे हा.
हम्म.
झाडांची आवड जास्त आहे ना आता.
मासे.
मासे, झाड.
मासे, झाड.
बायको आल्यावर एक झाड लावायची गरज नाही, बगीचाच बगीचा करून ठेवला होय काका?
मग टेरेसवरच करतात ते, नाही का? मोठ्या मोठ्या सोसायटींनी वर असतात.
बघा, शेण बिन घेऊन आलाय.
काका त्यांना म्हणलं तिथं मध्ये लावा, म्हणजे आम्हाला कसं खिडकीतून पण दिसेल ना.
हा.
वर करणार आहे तो स्विमिंग पूल.
हा, दूधवाला आला काकी तुमचा.
त्याच्यामध्ये तर लावतोय ना आता तो.
आणि ते
पाण्यात असतं ते पाणी कुठं आहे?
चिखलात असत.
हा, मग हे काय पाण्यामध्ये चिखलात येतं ना.
होय, ते आणि दुसरं कोणतं आणलं?
लिलीच. लिली त्याला काय येतं? काय माहिती, फुलं येतील ना त्याला.
लिली कुठे? का तेच मगाच?
ते काय लिहिली?
ते होते ना. कुठे का ठेवलं तू?
कुठे?
लेलीचं झाड कुठे आहे?
ते नाही, आणि ते दुसरं कमळाचं कुठे?
ते काय
कमळच आहे ना?
नाही, ती लिली आणि हे कमळ.
नाही नाही, कमळ आहे, पाण्यात येतं ना.
मग हे काय पाण्यात लावते ना.
हे टप म्हणजे पाणी केलं का त्यांनी? तळ केला का पाण्यात?
हा, तळ केलं त्याच्यात.
कुठे कमळ?
पुढे दाखव रे ते.
तळा बघितलं का किती मोठं केलंय काका?
चढायला.
अगं बाय, मी म्हणते हे.
ते बघा ते आणि त्याच्यात
अरे मला तर ते नदीत ना का ते काय असतं, कांदवण म्हणतात ना, तसं ते झाड दिसतंय.
कांदवण.
जलपर्णी काय ते असतं ते.
हम्म.
हा.
ते नदीत असतं ते ना, भीमा नदीत आहे
हा हा.
झाडाला आणि मग ते मुळ लागली ना
बरंच लय काय काय.
जलपर्णी.
का मग त्याच्यात पाणी येतं.
बस चांगलं.
हा.
बस.
हा, जलपर्णी सारखंच दिसतंय बरं का, त्याचे पानं मोठाले होतात.
आधी काय
कशाची?
अशी पानं.
ते नाही का नदीत असतं.
हा, मोठे मोठे पानं होते.
वरतीच असतं पाण्यावर.
हम्म.
अहो, ते वेगळं असतं, त्याला कांदा असतो असा खालून.
हम्म.
तो वेगळा प्रकार आहे, हा वेगळा प्रकार आहे.
म्हणून.
त्यात पण मासे सोडायचेत का?
हा.
हो, त्यात पण माशी.
अहो, मासे म्हणजे मच्छर खाणार आहे रे हो ते दोन चार असं.
मच्छर खाणार.
अच्छा.
मच्छर नको त्याच्यात हे व्हायला, किडे आळे आहे का नाही?
हम्म. हम्म. हे असा आमच्या मुलाचा पराक्रम चालू
देवा.
आता हे
आहे.
पराक्रम चालू आहे.
काय तरी काढून घे.
दूध दे सगळ्यांना.
सगळ्यांना का मसाला दूध.
मसाला दूध.
मसाला दूध.
मसाला.
काका
येईल का नाही ते नंतरच आहे.
गणपतीच्या टायमात आपल्याला कमळ मिळेल का आता?
100 रुपयाला एक.
100 रुपयाला एक परवडन का ते आम्हाला?
परवडल का घ्यायला?
मग ते गावातून आणलेलं परवडन.
केवड्याचं पान आणलेलं परवडत.
अहो, ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
कशाचं पान आणलेलं?
ओरिजिनल
ते कसलं पान असत?
केवड्याचं पान.
केवढाच आहे केवढा.
केवढा
केवड्याचं पान.
हे दे पाहिले संपवशील.
लागतं ना गणपती त्याच्यावर.
मग तू
काय म्हणले काका?
ते आळूचं पान आहे.
गावात एक रूम आहे, ते एकटा जाऊन राहा, काय करायचं ते कर.
आणि तिथं काय करायचंय ते करा, है ना?
तिथं काय करायचं ते कर.
कालच काकांनी सांगितलं होतं त्याला काय करायचंय करून द्यायचं.
शेअर करा.
लाईक करायला शिकवलंय का त्यांना?
करायला शिकवलं.
लाईक करत जा काका मग त्याला व्हिडिओला. चालू केलाय वर. निम्मच घेतले.
हे काय ते हे करा.
कशावरती? जीवनसाथीवरती का?
मला पण आवडतो ते. डायरेक्ट काय म्हणते, जर कुत्रा नसतं आवडतं तुला लग्नच नसतं केलं.
दोघांचे एक विचार आले.
नाही, खरं.
नाही नाही जीवनसाथीवरती.
नाही, पण दोघांचा एक विचार आला बरं झालं ना.
त्यांच्या आवडी मॅच झाल्या तरच ती लग्न करणार होती.
प्रतीक भाऊजीला पण आपण तशीच बघू. आधी सगळं विचारून घ्यायचं, झाडांची आवड आहे का, माशांची आवड आहे का?
अरे, आता तर माझं एक
फिश टँक धुवून काढशील का?
तो कुठला आपण गेलो होतो नाशिकला ना शिर्डीला.
आता कुठं?
तुम्हाला इकडे
ते कशाच आहे? कोणतं?
त्याला म्हणतात ऑर्चिड. काय म्हणतात? ऑर्चिड.
हा.
बघितलंय का कधी?
ह्याला फुलं मला वाटतं निळ्या कलरचे येतात ना?
हो.
आणि ते कुठून आणलं? इथून, आपल्या इथून?
हे गणेश नर्सरी मधून आणलं.
आपली ते का?
हो, खेड मधून आणले, खेड.
ओके.
चला.
आणि हे मनी प्लांट आमच्या इथून आणले ना?
हा, ते तुमच्या इथून आणलेलं आहे.
ते पण चोरून?
हा, थोडस एक चोरून आणलं होतं, तेवढं झालं आता.
बायको आणायची कसली त्यांना?
ते
कशाची?
ॲग्रिकल्चर.
ॲग्रिकल्चरची.
आ?
ॲग्रिकल्चर.
ॲग्रिकल्चरची शेतीची माहिती असते.
असणारी बायको आणायची ना प्रतीक भाऊजीला?
हा. पण ह्याचं झालं मेडिकल आणि तिचं आहे म्हणल्यावर कसं काय होणार?
नाही, पण तिला झाडांची आवड असली तरी चालेल ना?
होय.
इंटरव्ह्यू ला आपण खंडोबा त्यालाच ठेवू हा.
हा.
ठीक आहे नाही.
कसलं झाडांची.
त्यांची बायको बघायला काका तुम्हाला नेऊ स्पेशली.
चालतंय.
नेताल का? थांबा, त्यांचं मध्ये येणं गरजेचं आहे हो.
बघू आता, तुम्ही शोधायची एखादी. मला काय, मी फक्त येऊन बसलो.
पण खंडोबा त्याला इंटरव्ह्यूला नेऊ आपल्या.
तिकडेच बरं असली तर मग एखादी.